ग्रामसेवकला बी दहा ते वीस वेळेस विनंती केलेली, यांनी काय दुर्लक्ष केलेलं शाळेवर. दहा टक्के निधी घेतात आणि हे शाळेचं एक रुपयाचं काम नाही केलेलं यांनी.
नमस्कार, बीड महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचाराच्या विरोधात सातत्याने लढा लढणारे उमापूर गावचे समाजसेवक व शालेय समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण विचारणार आहोत की काय उमापूर अ, गावात शाळेत अ, भ्रष्टाचार झाला असा त्यांचा आरोप आहे. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, आपलं प- अल्पच्या शब्दात अ, परिचय करावा साहेब.
शेषराव यशवंत कापसे, शालेय समिती अध्यक्ष.
काय आपल्या उमापूर अ, शाळेत आपलं हे आहे की आरोप आहे की त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला, काय सांगा?
नाही, माझं कर्तव्य असं आहे की नाही की मी जे केलं ना ते आता ऐका ना, ग्रामपंचायततर्फे जे निधी येतो ते निधी वापरल्या जात नाही शाळेला.
हं.
आता दहा टक्के निधी येतो ना शा शाळे समितीला, तर ते वापरल्या जात नाही. याच्यात फक्त आता इतकी शाळेमध्ये इतकी अवस्था का नाही, मी जे के करतो मला कळतं, लोक माझ्या विरोधात ओरडत येत आरडत येत, पण लक्ष कुणी ग्रामसेवक घालीत नाही, सरपंच घालीत नाही.
हं.
मी यांना सांगितलं, ता तात्काळ सांगितलेले, पण हे लक्ष घालीत नाही.
बरं बरं, हे लक्ष घालीत नाही असा आपला आरोप आहे. आपण यासाठी अ, काय पाठपुरावा केला?
पाठपुरावा जे माझ्या ज्यांनी झालं ते मी केलं तेवढा पाठपुरावा. आता इथं आपल्या शाळेमध्ये संडास बाथरूमची सोय नाही.
हां.
जो निधी आला हे कुठं घालतेत?
हां.
दहा टक्के निधी जे वापरते ते सहखर्च म्हणजे खिशात घालून वापरते ते.
ग्रामपंचायतचा दहा टक्के निधी येतो, त्या दहा टक्के निधीतून अ, त्यांनी काय वापरला निधी शाळेसाठी?
हम्म. काहीच काही एक रुपया घातला नाही शाळेसाठी, फक्त आश्वासन देतात, हे करीन ते करीन, काहीच कुणी केलेलं नाही.
हां.